नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. मैत्रिणींनो, मला तुम्ही एक सांगा, तुम्ही कच्च्या केळीचे वेफर्स कधी बनवलेत की नाही? नसेल बनवले तर पटकन बनवा. तर मी खास तुमच्यासाठी कच्च्या केळीचे वेफर्स कसे बनवायचे तर रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी कमी मेहनतीत कमी साहित्यात झटपट बनणारे हे वेफर्स कसे बनवायचे तर पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं पाहू शकतात बघा, मी इथं कच्ची केळी आणलेली आहे. तर ही गावाकडं मी गेले होते, तर गावाकडून येताना काय झालं, केळीला अशी भरपूर अशी केळी होती कच्ची, तर मग येताना घेऊन आले. तर बघा एका दिवसामध्ये बरीच त्यातली केळी पिकलेली आहे. तर त्यातल्या जी कच्च्या कच्च्या केळी आहेत तर कच्च्या केळीच आपल्याला वेफर्स करण्यासाठी लागणार आहेत. तर त्यातल्या ज्या हिरव्या हिरव्या आहेत कच्च्या, तर त्याच आपल्याला वेफर्स करण्यासाठी घ्यायच्या आहेत आणि ज्या पिवळ्या कलरच्या आहेत तर त्या आपल्याला अजिबात घ्यायच्या नाहीत. आता इकडे बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला जे आपण बटाट्याचे चिप्स बनवतो तर ती खिसणी घ्यायची आहे आणि त्या खिसणीनेच आपल्याला काय करायचं आहे, चिप्स बनवायचे आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, केळी घ्यायची, कच्ची केळी घ्यायची आणि त्याला आपल्याला कच्चीच केळी हवी आहे, पिकलेली केळी आपल्याला अजिबात वापरायची नाही. आणि सर्वात अगोदर केळीचं जे वरचं साल आहे तर ती साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता कच्ची केळी म्हटलं की ती सोलून काही निघत नाही, त्याच्यासाठी आपल्याला जे आपण बटाट्याचं साल्ट काढतो तर त्याच्यासाठी जे आपल्याला सोलणी वापरतो तर त्या सोलणीचा इथं वापर करायचा आहे. त्या सोलणीने आपल्याला वरचं जी केळीची साल आहे ती छलून काढायची आहे. आणि लगेच आपल्याला तेल कडकडीत असं गरम झालं की गॅसवरच आपल्याला त्या कढईमध्येच काय करायचे आहेत, वेफर्स पटपट असे खिसणीने तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि बघा खिसणीने कसे पटपट पटपट असे कच्च्या केळीचे वेफर्स कसे पटपट पटपट पडतात. आणि जर तुम्ही पिकलेले केळीचे जर वेफर्स बनवायला जर गेलात ना खिसायला तर मग ते खिसत नाहीत, असे म्हणजे पटपट पडत नाहीत, ते असे चिकट होतात पिकलेले केळीचे. त्याच्यामुळे आपल्याला आज हे चिप्स फक्त कच्च्या केळीचेच बनवायचे आहेत आणि खायला खूप टेस्टी खमंग असे लागतात आणि एक दोन एक ते दोन महिने आरामशीर कुरकुरीत राहतात, अजिबात नरम पडत नाहीत. तर बघा तेल कडकडीत असं गरम झालेलं हवं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला जवळपास तीन ते चार केळीचे वेफर्स एका वेळेस आपल्याला बनवायचे आहेत. तर तुम्ही पाच ते सहा केळीचे सालटे काढून एकदाच काढून ठेवू शकतात आणि एकदाच तेलामध्ये तीन चार पाच केळीचे वेफर्स, कसं तेल जास्त ठेवायचं कढईमध्ये गरम करायला आणि चार पाच चार पाच केळीचे वेफर्स बनवून घेऊ शकतात. आता ते काय करायचे बघा, आणि गॅसची फ्लेम आपल्याला जास्त ठेवायची आहे. मंद गॅसवर जर तुम्ही हे वेफर्स तळले तर ते असे कुरकुरीत बनणार नाहीत आणि आपल्याला सतत काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे आणि एकदम असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत हे वेफर्स तळून घ्यायचे आहेत. हे खायला खूप टेस्टी लागतात. जर तुमचे मुलं असे बाहेर हॉस्टेलला वगैरे जर असतील ना तर त्यांना तुम्ही असे चार पाच डझन केळीचे वेफर्स मोठं ताट भरून, आता हे वेफर्स मी कसं माझ्या मुलीसाठीच देण्यासाठीच बनवत आहे, कारण कसं ती सुट्टीसाठी आलेली आहे दोन तीन दिवसासाठी, तर ती म्हटली की मला कच्च्या केळीचे चिप्स बनवून दे. तर मी भरपूर असे जवळपास पाच ते सहा डझन केळीचे मी हे कच्च्या केळीचेच वेफर्स तिला म्हणजे बनवून देत आहे. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी. तर मी इथून पाठीमागे पण एकदा कच्च्या केळीचे वेफर्स कसे बनवायचे तर मी रेसिपी अपलोड केलेली होती, पण आज मला भरपूर असे चिप्स बनवायचे होते हे वेफर्स केळीचे. तर म्हणलं चला आज पण परत एकदा बनवावी आणि तुमच्यासोबत कच्च्या केळीचे वेफर्स ही रेसिपी शेअर करावी. तर त्यासाठी मी आज बनवत आहे. आता भरपूर असे मी मोठं एक ताट भरून, जे आपण भाकरीचं ताट आहे तर ते एक ताट भरून मी वेफर्स बनवणार आहे. म्हणजे कसं हॉस्टेलला आता मुलीला म्हणजे कधी नाश्त्याला एक आहे किंवा नाही, मधल्या वेळेत कसं भूक लागली तर थोडेसे एक प्लेट वेफर्स घेतले तर खाऊ शकतात. तर त्याच्यासाठी म्हणलं चला भरपूर असे तिला बनवून द्यायचे होते म्हणून मी बनवत आहे. आता बघा इथं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि इथं आपल्याला एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला एक पेपर ठेवायचा आहे. म्हणजे कसं आपण वेफर्स नितळून घेतो पण त्याला जे काही थोडंफार तेल राहिलेलं नसतं तर ते तेल पेपरवर टाकलं म्हणजे कसं ते पेपरला लागलं जातं आणि तेलकटपणा ह्या वेफर्समध्ये अजिबात राहत नाही. आता एक बॅच मी तळून घेतलेली आहे आणि आता मी बघा दुसरी बॅच लगेच तळून घेत आहे. बनवायला खूप सोपे आहेत, खायला खूप टेस्टी अप्रतिम असे लागतात. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा आणि तुमचे पण मुलं मुली बाहेर जर हॉस्टेलला आहे असं राहायला जर असतील शिकण्यासाठी तर त्यांच्यासाठी खास आवर्जून तुम्ही हे केळीचे वेफर्स बनवून द्या, अजिबात खराब होत नाहीत आणि लहान मुलं मोठे माणसं हे खूप आवडीने खातात. आता वेफर्स म्हणलं की सगळ्यां म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीचा पदार्थ आहे. तर चला आता अगोदर जसे आपण तळून घेतलेले आहेत त्याच पद्धतीने आपल्याला आता बाकीचे सर्व वेफर्स असे तळून घ्यायचे आहेत, क्रिस असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत.
आणि आज वेफर्स बनवताना त्याच्यामध्ये मी लाल तिखट वगैरे असा कुठलाच चाट मसाला किंवा कुठलाच मसाला मी वापरणार नाही, त्याच्यामध्ये फक्त मी मीठ घालणार आहे. तर मला माझी मुलगी म्हणली की त्याच्यामध्ये तिखट वगैरे काही नको, फक्त मीठ टाक. तर त्याच्यासाठी फक्त मी मीठच घालणार आहे. तर बघा मी दुसरी बॅच पण अशीच तळून घेतलेली आहे. आणि आता याच प्रकारे बघा याच पद्धतीने आता बाकीचे राहिलेले सर्व केळीचे वेफर्स मी पटपट असे बनवून घेते. बनवायला पटपट होतात. आणि जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तेल थोडं जास्त टाकायचं आणि तुम्ही आठ ते दहा केळीचे पण वेफर्स एकाच वेळी तुम्ही बनवून तळू शकतात, म्हणजे पटपट होतात. जर तुम्हाला आणखी जास्त बनवायचे असतील तर. आणि तळायला पण काही जास्त वेळ लागत नाही, अगदी पटपट पटपट तळले जातात. तुम्ही असे वेफर्स बनवून एखाद्या म्हणजे कॅरीबॅगमध्ये ठेवायचे आणि बंद डब्यामध्ये ठेवायचे. अगदी दोन तीन महिने आरामशीर टिकतात हे वेफर्स. तर इथं पाहू शकतात बघा मोठं एक ताट भरून इथं आपले वेफर्स झालेले आहेत. तर भाकरीचं जे मोठं ताट असतं तर ते ताट भरून आपले इथं वेफर्स मी बनवून घेतलेले आहेत. आणि आता त्याच्यावरून घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता मीठ पण काही जास्त घालायचं नाही, उगाच थोडंसंच मीठ घालायचं. तर पाहू शकतात इथं आपल्या कच्च्या केळीचे खमंग आणि कुरकुरीत असे वेफर्स तयार झालेले आहेत. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाय बाय सर्वांना.
बाहेर काय दोन मिनिटात काम आहे, उतरत नाही.